Hello friends, welcome back to my YouTube channel. Ashadh special गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून बनणाऱ्या अजिबात वातड न होणाऱ्या आणि एकदम खुसखुशीत अशा कापण्याची recipe आज मी इथं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या कापण्या तुम्ही एक महिना अगदी आरामात स्टोअर करून ठेवू शकता. मी इथं अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, ते आता मिक्स करून घेत आहे. गुळाची पावडर घेतलेली आहे मी इथं, त्यामुळे लवकर विरघळेल.
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an
पूर्णपणे डिझॉल्व्ह होऊ द्यायचा आहे गूळ.
Usually it's something that moves.
healthy snack म्हणून हा ऑप्शन एकदम उत्तम आहे. गव्हाच्या पीठ आणि गुळाचा वापर केल्यामुळे हा एकदम healthy बनतो. आता हे एकदम व्यवस्थितपणे मिक्स झालेलं आहे, गूळ पूर्णपणे डिझॉल्व्ह झालेला आहे, तर ते साईडला ठेवून देते. आणि आता एका भांड्यामध्ये मी 2 कप गव्हाचं पीठ, 3 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे रवा या प्रमाणामध्ये साहित्य घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये मी चिमूटभर असं मीठ ॲड करणार आहे. मीठ ॲड केल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तीळ ॲड करायचे आहेत आणि बडीसोप, कच्ची बडीसोप ॲड करायची आहे. बडीसोप इथं मी थोडी हातावरती क्रश करून घेत आहे, त्यामुळे फ्लेवर जास्त छान येईल. तुम्ही कुटून पण घेऊ शकता बडीसोप, मी तर हातावरच क्रश करून घेतलेली आहे. बडीसोप पण त्यात ॲड करून घेतलेली आहे. आता सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. हे कोरडे जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर आपण जे गूळ आणि पाण्याचं मिश्रण बाजूला ठेवलं होतं ते थोडं थोडं टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं लागेल तसं टाकून ॲड करून पीठ मळून घ्यायचं आहे.
जास्त पण पाणी ॲड करायचं नाही, जास्त सैल पीठ मळायचं नाही आपल्याला. पुरीचं पीठ कसं मळतो आपण तसं घट्टसर कणिक मळायची आहे. आता इथं आपला डो तयार झालेला आहे. अशा प्रकारचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आता याला एक 10 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर तो गोळा मी आणखी एकदा मळून घेत आहे. आणि थोडा मळून घेतल्यानंतर त्यातला एक चपातीच्या आकाराचा, चपातीसाठी आपण जो गोळा घेतो त्या आकाराचा एक गोळा घेतलेला आहे काढून. आणि तो आता इथे लाटून घ्यायचा आहे. याला पीठ वगैरे काही लावण्याची गरज नाही. गूळ घातल्यामुळे ते खाली थोडंसं चिटकतं, पण पीठ लावण्याची काही गरज नाही. video दाखवल्याप्रमाणे आपण हळूहळू असं लाटून घ्यायचं आहे. आणि एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाडसर पण नाही, मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे.
आता इथं माझी पोळी व्यवस्थित लाटून झालेली आहे. आता त्यावरती मी थोडेसे खसखस लावून घेणार आहे. खसखस पसरवून झाल्यानंतर वरून आणखी एकदा लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून खसखस त्यामध्ये व्यवस्थित बसतील. आता ही पोळी एकदम व्यवस्थित तयार झालेली आहे. आता याला तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये कट करू शकता. मी इथं शंकरपाळ्याच्या आकारामध्ये कट करून घेत आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. इथं माझ्या कापण्या कट करून तयार झालेल्या आहेत. आता मी इथं हे कट करून झाल्यानंतर साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल एकदम कमी पण गरम नाही पाहिजे आणि एकदम जास्त पण नाही गरम पाहिजे. जास्त गरम झालं तर गूळ असल्यामुळे त्या लवकर करपू शकतात आणि एकदम कमी गॅसवर जर कमी फ्लेमवर जर तळल्या तर त्या एकदम अशा वातड होऊ शकतात. त्यामुळे याला मीडियम फ्लेमवरती, लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी इथं सर्व कापण्या तळून घेत आहे. गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, जास्त काळपट होऊ द्यायचे नाहीत. जास्त मोठ्या फ्लेमवरती जर तळलं तर त्या एकदम लवकर करपू शकतात. लो टू मीडियम फ्लेमवरती जर तळल्या तर एकदम खुसखुशीत अशा कापण्या तयार होतात. तर मी आता इथं अशा प्रकारे सर्व कापण्या तळून घेतलेल्या आहेत. तर हा एकदम healthy असा स्नॅक्स तयार झालेला आहे आपला.
आणि या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये 1 महिना आरामात स्टोअर करू शकता. तर video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. एक लाईक आणि चॅनलला subscribe करायला विसरू